आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. बुद्धगया, महू आणि दीक्षाभूमीचे व्यवस्थापन बौद्धांकडे सोपवा, धुळ्यातील भारतीय बौद्ध महासभेची मागणी. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आज भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली विविध बौद्ध आंबेडकरी संघटनांनी एकत्र येत जनआक्रोश आंदोलन केले. या आंदोलनाद्वारे केंद्र आणि राज्य सरकारकडे तीन प्रमुख मागण्या करण्यात आल्या. यामध्ये घटनाबाह्य असलेला बोधगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करून बुद्धगया महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे सोपवावे. मध्य प्रदेशातील महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मस्थळावरील स्मारकाचे व्यवस्थापन विचारधारेच्या विरोधात होत असल्याने ते the Buddhist society of इंडियाकडे हस्तांतरित करावे. तसेच नागपूर येथील दीक्षाभूमीवरील बेकायदेशीर अतिक्रमण हटवून तिचे पावित्र्य जपावे व व्यवस्थापन डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचे पालन करणाऱ्या अधिकृत संस्थांकडे द्यावे, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
तथागत भगवान सम्यक संबुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, यांच्या त्यागाला त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका महा उपासिका मीराताई यशवंतराव आंबेडकर, तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांच्याही कार्या, त्यांच्या त्यागाला त्रिवार अभिवादन करतो. आणि जमलेले सर्व बंधू भगिनींनो, आज आपण सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन बौद्धगयाच्या बाबतीत एक निवेदन सादर करत आहोत. निवेदन असं आहे की अगोदर 1949 कायदा आहे, त्या कायद्यान्वये भारत आपला त्या कायद्यान्वये आहे ते जे प्रबंधक मंडळ आहे ते 9 लोकांचा, त्याच्यामध्ये 4 असतात, 4 बिना बुद्धिस्ट असतात आणि एक मात्र कलेक्टर असतो. आणि कलेक्टर हा विशेषतः तो काही समाजाचा होत नाही. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी 5 लोक वेगळ्या ठिकाणी असतात, 4 लोक वेगळ्या ठिकाणी असतात आणि मग सर्व कारभार इतर बुद्धिस्टांकडे असतो. त्यामुळे होतं की बुद्धगयाला जी सुविधा झाल्या पाहिजे, ज्या काही येणाऱ्या साठी लोक येतात, राष्ट्रातले लोक येतात, सर्वांचं ते श्रद्धा आहे, ते काही त्यांना काही सुविधा मिळत नाही आणि तिथला जो विकास झाला पाहिजे तो विकासही त्या ठिकाणी होत नाही. तो विकास होण्यासाठी ते बुद्धगया येथील बुद्धविहार हे एक बुद्धिस्टांच्या दिलं गेलं पाहिजे, ही आम्ही या ठिकाणी आलो आहोत. त्याचप्रमाणे नागपूर येथील दीक्षाभूमी या ठिकाणी प्रबंधक आहेत, वास्तविक ती जागा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली होती, परंतु तिथल्या काही समितींच्या जागा दिल्यामुळे त्या वर्चस्व त्यांचं आहे, तर त्या ठिकाणी देखील ती बुद्धिस्ट ऑफ इंडियाच्या ताब्यात हवी. नंतर मध्य प्रदेश इथं जे महू बोधिसत्वांचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी जे नियामक मंडळ आहे ते सगळं आहे, ते देखील भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात देण्यात यावं. या तिघा ठिकाणी भारतीय बौद्ध महासभे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांना द्यावं, यासाठी आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेब निवेदन देत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.